लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पुणे हा दूरगती रेल्वे मार्गाचा प्रकल्प महारेल कॉर्पोरेशनकडून साकारला जातोय. त्यानुसार दोन हजार सतरापासूनच त्यावर काम सुरू करण्यात आलेलं आहे. नाशिकमध्ये सात वर्षात अवघी अठरा टक्के जमीन याकरता संपादित झाली. उर्वरित तीन जिल्ह्यात देखील निधी अभावी भूसंपादनाचं काम हे आजवर रखडलेलं आहे. त्यामुळे रेल्वे मार्गासाठी जमीन संपादित होत नसल्यानं सोळा हजार कोटींच्या या प्रकल्पाला आता अठरा हजार कोटी म्हणजेच दोन हजार कोटी रुपये अधिक लागणार असल्याची चर्चा प्रशासकीय स्तरावर होत आहे. या प्रकल्पाचा डी पी आर मंजूर नसल्यानं निधी मिळत नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे प्रकल्पाचे भवितव्य धूसर होत असल्याचं देखील दिसत आहे. नाशिक पुणे हा दोनशे बत्तीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग नाशिक आणि सिन्नर तालुक्यातील बावीस गावांमधून जाणार आहे. त्या सिन्नरमधील सतरा तर नाशिक तालुक्यातील पाच गावांचा समावेश आहे. या दूरगती रेल्वे मार्गास मंजुरी मिळाल्यानंतर गेल्या वर्षी भूसंपादनास सुरुवात झाली होती. या प्रकल्पात शेत जमीन देण्यास शेतकऱ्यांनी विरोध केलेला होता. त्यानंतर भरीव मोबदला देण्याची तयारी दर्शवली गेली. विद्युतीकरणासह बांधकामासाठी प्रस्तावित खासगी जमीन वाटाघाटीद्वारे थेट खरेदी पद्धतीनं ताब्यात घेण्याची कार्यवाही सुरू झाली. जिरायत, हंगामी बागायत आणि बारामाही बागायत अशा जमिनींसाठी प्रति हेक्टरी दर जाहीर करण्यात आले. त्यानुसार खासगी वाटाघाटीद्वारे थेट खरेदी करण्यासाठी महारेल आणि जमीन मालकांना सहा महिन्यांची मुदत दिली गेलेली होती. प्रगतीपथावर असणारी ही प्रक्रिया आता मध्येच थांबली असून निधी नसल्यानं भूसंपादनाचे काम थांबवावे असे पत्र गेल्या वर्षी महारेलनं प्रशासनाला पाठवलेले होते. महारेलच्या या पवित्र्यामुळे प्रशासनाला जमिनीच्या मूल्यांकनाचे काम थांबवण्याशिवाय पर्याय राहिला नाही. केंद्र सरकारकडून डी पी आर मंजुरीची प्रतीक्षा असून भूसंपादनासाठी मार्च दोन हजार चोवीस पर्यंत अपेक्षित असलेल्या अडीचशे कोटी रुपयांपैकी गेल्या वर्षभरात एक रुपया देखील महारेलला देण्यात आलेला नाहीये. शिवाय गुरुवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये त्यावर चर्चा झालीच नसल्यानं हा प्रकल्प होणार की नाही अशी चर्चा आता सुरू झाली आहे. सन दोन हजार सतरापासून प्रकल्पावर काम सुरू असून नाशिकमध्ये पंचेचाळीस हेक्टर जमीन देखील थेट खरेदीनं संपादित करण्यात आलेली आहे. त्यापोटी सत्तावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्यात देखील आलेला आहे. दुसऱ्या बाजूने रस्त्यावरील लहान पुलांसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी देखील दिली आहे, परंतु केंद्र सरकारच्याच रेल्वे मंत्रालयाकडून आवश्यक असलेली परवानगी आतापर्यंत मिळाली नसल्यानं या प्रकल्पाला जणू खीळ बसली आहे. तर हा प्रकल्प कसा असणार आहे त्यावर एक नजर टाकूयात. पुणे नाशिक हे अंतर दोनशे बत्तीस किलोमीटर असेल. प्रवासाचा कालावधी पावणे दोन तास इतका लागणार आहे. प्रकल्पाचा अंदाजित खर्च हा सोळा हजार कोटी इतका असणार आहे. तर प्रस्तावित स्टेशन्स हे वीस असतील. महारेलकडून दोनशे परवानगी घेतल्या आहे. एकच परवानगी रेल्वे मंत्रालय आणि केंद्रीय उच्चाधिकार समितीकडून मिळणं बाकी आहे. गेली पाच वर्ष महारेल ही कंपनी महाराष्ट्राची पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग हे काम करत होती. नाशिकमध्ये पंचेचाळीस तर राज्यात शंभर हेक्टरहून अधिक जमीन संपादित देखील झालेली आहे. नाशिकमध्ये सत्तावन्न करोड रुपये शेतकऱ्यांना देखील देण्यात आलेले आहे.
मात्र डी पी आर मंजुरी अभावी हा निधी आता अडलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.